पहा मुलांना, अशा प्रकारचं जे गणित असतं ज्याच्यामध्ये एकापेक्षा अधिक क्रियांचा समावेश असतो. आता याच्यामध्ये कोणकोणत्या क्रिया आहेत? भागाकार, वजाबाकी, बेरीज आणि गुणाकार या चारही क्रियांचा याच्यामध्ये समावेश आहे. आणि शिवाय यामध्ये काय आहे? कंस. काय आहे? कंस. मग अशा पद्धतीचं उदाहरण सोडवताना ते कसं सोडवायचं? तर पहिले कंस सोडवायचं आहे, म्हणून इथे सूत्र दिले कंचे भागू बेव. बोला,
कंचे भागू बेव.
कंसाचे पहिले कंसाचं सोडवायचं आहे, त्यानंतर भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. मग हे 30 जसेचे तसे ठेवायचे, भागाकार आणि पहिले काय सोडवायचे आपल्याला? हा कंस. मग 10 मधून 5 गेले, किती राहिले? 5. मग इथे आपण हे 5 लिहिले, अधिक तसेच 3 गुणिले 2 तसेच. आता पहिले भागाकार करायला सांगितलंय, मग 30 भागिले 5 हे पहिले सोडवायचं. मग याचं उत्तर काय येणार? 5चा पाढा 30 येईपर्यंत बोलायचा. किती आलं उत्तर? 6. किती आलं उत्तर? 6. मग 6 अधिक हे जसंच्या तसं आपण इथे लिहायचंय. लिहिलं? भागाकार आपण सोडवलाय. आता आपल्याला काय सोडवायचं आहे? गुणाकार. मग हे 6 जसेचे तसे लिहायचे. 3 गुणिले 2 किती आले?
6.
6. 3 दुने मग आता 6 अधिक 6 हे सोडवायचं.
6.
6 अधिक 6 किती आले?
12.
12. म्हणजे या पदावलीचं उत्तर काय आलं?
12.
12. काय आलेलं आहे?
12.
12. समजलं?
हो.
कशा पद्धतीने करायचंय ते?
हो.
छान. आता अशा पद्धतीचं दुसरं उदाहरण देते, ते तुम्ही सोडवून दाखवायचं.